नशेखोर मुलगा सुनेला मारत असताना भांडण सोडवणाऱ्या आईला बांबूने मारहाण करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी आई नकुसा प्रकाश मासाळ वय बेचाळीस यांनी सांगली शहर पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी दिलीप प्रकाश मासाळ वय एकवीस याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी यांचा संशयित दिलीप मासाळ हा मुलगा असून शामरावनगर शंभर फुटी रोड महादेव कॉलनी सांगली येथे ते एकत्र राहण्यास आहेत. संशयित दिलीप यास दारू पिण्याचे व्यसन आहे. चार मे रोजी रात्री दहा वाजता संशयित दिलीप हा दारूच्या नशेत घरी आला. किरकोळ कारणावरून संशयित दिलीप आणि त्यांची पत्नी निकिता यांच्यात भांडण सुरू झाले. ही भांडणे सोडवण्यास फिर्यादी गेले असता संशयित दिलीप याने फिर्यादी आणि फिर्यादीची सून निकिता हिला शिवीगाळ केली. तसेच सून निकिता हिला हाताने मारहाण केली आणि फिर्यादीस जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देऊन घरातील बांबू काठी घेऊन फिर्यादीस मारहाण केली. या मारहाणीत फिर्यादी यांच्या डोक्यात मुक्का मार लागला असून हाताच्या कोपऱ्यावर जखम होऊन रक्त झाला आहे. सध्या फिर्यादी यांच्यावर सांगली शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून उपचारादरम्यान फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित दिलीप याच्यावर गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.